भरपूर सारे लेयर सुटलेली खारी सारखी खुसखुशीत अशी शंकरपाळी बनवायला सोपी आणि खायला मस्त. तर इथे शंकरपाळी बनवण्यासाठी की नाही मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. आता आपल्याला मैदा की नाही चाळून घ्यायचा आहे. तर कुठलाही पदार्थ बनवताना पीठ आपण चाळून घ्यायचं. तर अर्धा किलोच्या प्रमाणात इथं मी शंकरपाळी बनवते. पीठ आपण चाळून घेतल्यामुळं काय होतं, एकतर ते मोकळं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यातील काही घाण कचरा वगैरे असेल तो साईडला निघून जातो. पीठ गाळून घेतल्याच्या नंतर त्याला साईडला ठेवून द्यायचं आणि एक पातेलं घ्यायचं. पातेल्यामध्ये आपल्याला एक वाटी साखर टाकायची. तर गोड आपल्या आवडीनुसार करायचं. जर जास्त गोड हवं असेल तर साखर जास्त टाकायची, कमी गोड हवं असेल तर साखर थोडी कमी टाकायची. आता याच्यामध्ये अर्धी वाटी दूध टाकायचं. तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकलं तरीही चालेल, पण दुधामुळे शंकरपाळ्यांची टेस्ट खूप मस्त लागते. आता आपल्याला याला उकळी काढून न घेता नुसती साखर विरघळून घ्यायची फक्त दुधामध्ये, उकळी वगैरे आपल्याला काही काढून घ्यायची नाही. तर इथं बघा पूर्ण साखर विरघळलेली आहे आणि आता हे पातेलं गॅसच्या खाली उतरवायचं आणि थंड करून घ्यायचं. हे साखरेचं दूध थंड होतंय तोपर्यंत आपण पिठासाठी मोहन तयार करून घ्यायचं. तर 4 ते 5 टेबलस्पून इथं तूप लागणार आहे. आता या तुपाला मस्त कडकडीत गरम करायचे. तर तूप खूप छान गरम झालंय, कडकडीत असं गरम झालेलं तूप आपण पिठावरती टाकून घ्यायचं. हे तुपाचं जे मोहन आहे ते खूप कडकडीत आपण टाकलं याच्यावरती, त्याच्यामुळं आपण हाताने न मिक्स करता चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं. चमच्याने सुरुवातीला मिक्स करून घेतल्याच्या नंतर पुन्हा हाताने त्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं, जेणेकरून सगळ्या पिठाला तूप व्यवस्थित लागलं जाईल. पीठ हातात घेऊन त्याचा मुटका करून पाहिला तर सहजच मुटका तयार होतो. याचा अर्थ आपलं पीठ म्हणजे मोहन व्यवस्थित पिठाला लागले गेले. आता आपण जे तयार करून घेतलेलं साखरेचं आणि दुधाचं मिश्रण आहे ते याच्यामध्ये थोडं थोडं घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला पीठ मळताना एक काळजी घ्यायची, पीठ आपल्याला अजिबात पातळ वगैरे करून घ्यायचं नाही. तर इथं पुन्हा एकदा मी थोडंसं दूध याच्यामध्ये घातले आणि पीठ मळून घेते. 2 ते 3 वेळेस दुधाचं मिश्रण याच्यामध्ये टाकलं आहे आणि पीठ मी मळून घेतलं आहे. तर परफेक्ट असं आपलं मिश्रण तयार झालेलं आणि पीठ पण बघा मस्त मळून झाले. जास्त पातळ आपल्याला पीठ अजिबात करायचं नाही, तर पीठ हे घट्ट मळून घेतलेलं आहे मी. आता याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवलेलं मी. 10 मिनिटानंतर पीठ बघा खूप मस्त मुरलं आहे. तर आपण आता याच्या शंकरपाळ्या तयार करून घेऊया. तर शंकरपाळी तयार करण्यापूर्वी पुन्हा एकदा पिठाला व्यवस्थित असं मळून घ्यायचं. पीठ अजूनही घट्टच आहे. आता याचे 4 ते 5 भाग करायचे आहेत आपल्याला.
तर इथं मी 4 भाग करून घेतलेत. पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे, मस्त त्याला प्रेस करून घ्यायचं आणि नंतर लाटण्याने त्याला लाटून घ्यायचं. तर इथं ही पोळी आहे की नाही ती जास्त जाडही नसावी आणि जास्त पातळ देखील नसावी, तर मध्यम प्रमाणात आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. पीठ घट्ट मळल्यामुळे काय होतं, एकतर ते लाटताना चिकटलं जात नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना खुसखुशीत शंकरपाळी तयार होते घट्ट पिठामुळे. आणि जर पीठ पातळ झालं तर ती शंकरपाळी तेलकट होते, त्याचबरोबर कडक देखील ती तितकीच होते. आता इथं पोळी बघा मी व्यवस्थित अशी लाटून घेतली, त्याची जाडी देखील तुम्हाला दाखवते. आता या पोळीला आपण स्क्वेअर आकार द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित अशाला आपल्याला शंकरपाळ्याच्या तयार करता येतील. साईडचं काढलेले पीठ नंतर आपण पुन्हा एकदा वापरात आणायचं आहे त्याला. आता आपल्याला जेवढ्या आकाराच्या पाहिजेत तशा आपण शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. एक साईडला गॅसवरती तेल देखील मी गरम करायला ठेवलं आहे. जर तुम्हाला एकदाच या शंकरपाळ्या करून ठेवायच्या असतील ना, म्हणजे एकदाच करून ठेवायच्या आणि नंतर एकदाच सगळ्या तळून घ्यायच्या, तर तसंही चालतंय. पण इथं मी काय करणार आहे, जसजसं शंकरपाळ्या बनवल तसतशा मी फ्राय करून घेणार आहे. एकही शंकरपाळी पोळपाटाला आपल्या चिकटलेली नाही आहे, व्यवस्थित निघली जाते. तर आता इथं सगळ्या शंकरपाळ्या या पद्धतीने काढून घ्यायच्या, नंतर त्याला एखाद्या प्लेटमध्ये ठेवून द्यायचं. तर इथं आपल्या शंकरपाळ्या फ्राय करण्यासाठी झालेल्या आहेत तयार. इकडे तेल पण मस्त कडकडीत असं गरम झालंय आणि या तेलामध्ये आता शंकरपाळ्या सोडून द्यायच्या. तर शंकरपाळी टाकताना गॅसची फ्लेम जी आहे ती फास्ट असावी आणि शंकरपाळी टाकून झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मीडियम टू लो करावी. तर अशा पद्धतीने आपण गॅसवरती शंकरपाळी फ्राय केली ना तर ती व्यवस्थित आतपर्यंत फ्राय होते. त्याकरता आपल्या गॅसच्या फ्लेमकडे आपण लक्ष द्यायचं. जास्त फास्ट जर ठेवली गॅस तर शंकरपाळी पटकन वरतून लाल होते आणि आतून कच्चीच राहते. मीडियम टू लो फ्लेमवरती बघा शंकरपाळी मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतली. खूप छान शंकरपाळी, खूप खुसखुशीत देखील अशा पद्धतीने तयार केली शंकरपाळी होते. आता तिला आपण बाहेर काढून घ्यायचं. कलर पण खूप सुरेख आलाय आणि लेयर्स पण छान आलेत शंकरपाळीला.
एक बॅच आपण तयार करून घेतली आणि आता सेकंड बॅच देखील मी पटकन तयार करून घेणार आहे. तर पुन्हा एकदा बघा मी शंकरपाळ्या फ्राय करून घेतल्यात. तर यावेळेस देखील खूप मस्त लेयर्स आलेले आहेत शंकरपाळीला. थोडंसं जवळून दाखवते तुम्हाला किती सुंदर लेयर आलेत बघा. तर इथं मी ना सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतल्यात, खूप मस्त झाल्यात बरं का, खुसखुशीत अगदी शंकरपाळ्या झालेल्या आहेत. लेयर्स पण खूप मस्त आले त्यांना. तर जवळून बघितल्याच्या नंतर तुम्हाला कळालंच असेल लेयर्स पण किती छान दिसत आहेत शंकरपाळीचे. इथं आपण शंकरपाळी तोडून देखील दाखवते मी तुम्हाला. तर सहज तुटली जाते, खूप मस्त शंकरपाळी झाले, खुसखुशीत अगदी बिस्किटासारखी आपली शंकरपाळी तयार झाली. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.